पालघरच्या पूर्व भागात मुसळधार पाऊस सुरू असून विक्रमगड तालुक्यातील देहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने देहर्जे, हातने या गावांचा शील झडपोली गावांशी संपर्क तुटला आहे. गेल्या 2 दिवसांपासून देहर्जे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने पूल पाण्याखाली गेला आहे. यामुळे या रस्त्यावरील दळणवळण वाहतूक ठप्प झाली आहे. मागील अनेक वर्षांपासून या पुलाची उंची वाढवण्याची ग्रामस्थांची मागणी होत असून प्रशासनाची मात्र याकडे दुर्लक्ष असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे या रस्त्याची ये जा बंद झाल्याने झडपोलीकडे जाणाऱ्या शाळेत अनेक विद्यार्थ्यांना 25 किलोमीटरचा फेरा मारून जावे लागते, तर रुग्णालयात उपचाराकरिता देखील रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. वारंवार प्रशासनाला निदर्शनात आणून देऊनही यामुळे आता या पुलाची उंची वाढवण्याकरिता यावेळी प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.